Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश. लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळास राज्य सरकारची मिळाली मंजुरी. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी लोणारी समाजाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी व सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतला. या संदर्भात आमदार शहाजीबापू पाटील यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्याला मोठं यश प्राप्त झालंय. या निर्णयाबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण हा मंत्री अतुल सावे यांचे विशेष आभार मानले. राज्यभरात सर्वत्र लोणारी समाज विस्तारित स्वरूपात पाहायला मिळतो. लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही या समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. लोणारी समाजानं आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे या संदर्भात मागणी केली होती. मागील महिन्यात लोणारी समाज बांधवांनी तहसील कार्यालयासमोर या मागणीसाठी आमरण उपोषण केले होते. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी लोणारी समाजाच्या महत्त्वपूर्ण असलेल्या या मागणीची दखल घेत समाजाच्या असलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडून त्या सोडवल्या जातील असे आश्वासन दिले होते. अखेर लोणारी समाजाचा हा प्रश्न सोडवण्यास आमदार शहाजीबापू पाटील यांना मोठं यश आलंय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला इथं लोणारी समाज भवन उभारणीसाठी दोन कोटी रुपये निधी मंजूर केलाय. लोणारी समाजाच्या तरुणांना राज्य सरकारनं आर्थिक महामंडळ स्थापन करून उद्योग, व्यवसाय आणि अन्य क्षेत्रात मदतीचा हात दिलाय. लोणारी समाजाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या विषयावर राज्य सरकारनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सांगोला तालुक्यातील तसेच राज्यभरातील लोणारी समाजानं सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलंय. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयानं लोणारी समाज बांधवांचा खऱ्या अर्थानं विकास होण्यास मोठी मदत झाली आहे. तसेच तरुणांचा रोजगाराचा प्रश्नही मार्गी लागणार आहे. लोणारी समाजाच्या दृष्टीनं सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्यासह राज्य सरकारचे विशेष आभार मानले. शासनानं घेतलेल्या निर्णयाचं लोणारी समाज बांधवांनी स्वागत करत आमदार शहाजीबापू पाटील यांचे विशेष आभार व्यक्त करत लोणारी समाज बांधव आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असे आश्वासन दिले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.